ब्रेकनंतर आपलं स्वागत. एक महत्त्वाची बातमी आहे. आकाशवाणी आमदार निवासामधील उपहारगृहाचा परवाना निलंबित करण्यात आला आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं ही कारवाई केलेली आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या प्रकरणानंतर अन्न आणि औषध प्रशासन विभागानं आमदार निवासमधील कॅन्टीनचा परवाना निलंबित केलेला आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या तक्रारीनंतर ही कारवाई झालेली आहे. आकाशवाणी आमदार निवासामधील उपहारगृहाचा परवाना आता निलंबित करण्यात आलेला आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. कपिल, आपण पाहतोय आमदार संजय गायकवाड यांनी मारहाण केली, त्यानंतर त्यांनी तक्रारही दाखल केली, अखेर आता परवाना निलंबित केल्याचं कळतंय.
नक्कीच एफडीएची टीम घटनास्थळी पोहोचली होती. जवळपास सहा तास एफडीएने चौकशी केली होती. काही नमुनेही सील केले आहेत त्यांनी. डाळ असेल, सॉस असतील किंवा मग पनीर असेल, अशा अनेक गोष्टीचे नमुने त्यांनी सीज केलेले आहेत आणि सीज करून ते घेऊन गेलेले आहेत आणि त्याचे नमुन्याचा अहवाल अजून येणं बाकी आहे. परंतु प्राथमिकदृष्ट्या पाहता जी त्यांना तिथे अस्वच्छता आढळलेली आहे, काही त्रुटी आढळलेल्या आहेत, त्यामुळे सध्या परवाना हा निलंबित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे का तुम्ही दुसरीकडे कुठेही अशा प्रकारचं हॉटेल्स किंवा अन्न विकू शकत नाही किंवा कुठचंही हॉटेल चालवू शकत नाही असे आढळल्यास तुमच्यावरती कारवाई केली जाईल, तुमच्यावरती गुन्हा नोंदवला जाईल असं त्या नोटीसमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे मोठी कारवाई एफडीएने केलेली आहे असं बोलू शकतो.
हो,
आता सध्या परवाना निलंबित करण्यात आलेला आहे.
निश्चितच. धन्यवाद कपिल सविस्तर माहितीसाठी.